ओबीसीमधून पोलीस पाटील झालेले आहे आणि मला तरी असं वाटतं की जरांगे पाटलांच्या लढ्यांचं यश म्हणजे मी एक त्याचं एक मी ज्वलंत उदाहरण आहे. जरांगे पाटलांचे खूप खूप आभार, मी त्यांचे खूप आभार व्यक्त करते. हे त्यांचेच उपकार म्हणावं लागतील, बस एवढं सांग.
या अगोदर आरक्षण नसल्यामुळं काय नुकसान होत होतं बरं?
आरक्षण नसल्यामुळे भरपूर नुकसान व्हायचं. म्हणजे की मी पण बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरे दिलेल्या आहेत. डॉक्टर आहे मी, डॉक्टर आहे, पण मी त्याच्यानंतरही बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी केलेली आहे. पण थोडे थोडे मार्कावरून बऱ्याच वेळेस आम्ही मागे राहिलेलो आहेत, आमच्यापेक्षा कमी मार्क असणारे लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्यावेळेस खूप दुःख व्हायचं की आपण पात्र असताना पण, व्यवस्थित टॅलेंट असताना पण आपण मागे राहतो, याचं खूप दुःख असायचं त्यावेळेस.
पण काही जण म्हणत होते या आरक्षणाचा फायदा होणार नाही, कोणाचा नंबर लागणार नाही.
नाही, असं नाही आहे ना. मी तर स्वतः त्याचं उदाहरण आहे ना. आज मी स्वतः पोलीस पाटील ओबीसीमधून झालेली, ओबीसी सर्टिफिकेट असल्यामुळे मी देऊ शकले ही एक्झाम, पात्र झाले आणि आज मी पोलीस पाटील म्हणून आहे माझ्या गावची.
मग आता जे काही कुणबी सर्टिफिकेट निघतायत त्याचा फायदा होतोय का?
100% फायदा होतोय ना. फायदा होतोय म्हणूनच आज मी पोलीस पाटील आहे ना ओबीसीमधून.
ओके.
100% फायदा.
परवा पोलीस भरतीचे निकाल लागले. काही जण म्हणायला लागले ही तर सुरुवात आहे. अरे भामट्यांनो, ही सुरुवात नाही. तुम्ही विस्थापित गोरगरिबांच्या लेकरांच्या जागा खाताय,
अभी बहुत कुछ देखना बाकी है. आपले बी पोरं IAS IPS होणार, आपलेही पोरं
नोकऱ्या खाताय आणि ही सुरुवात आहे म्हणताय. अहो, पिढी दर पिढी ह्या गुलामीचं जीन आमच्या नशिबात होतंच ना. आणि उर्वरित राहिलं साहिलं जे सामाजिक मागासलेपणावरती मिळणारं आरक्षण आहे,
लागणार, नोकऱ्याला लागणार आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आपले मराठ्यांचे पोरंही अधिकारी होणार.
तुम्ही आर्थिक मागासावरती मिळून दगाबाजी करून सरकार झुंडशाहीला घाबरलं, त्या झुंडशाहीच्या बळावरती दाखले काढून घेताय.
कित्येक बांधव हे आपले मुंबईला आले, नारायणगडवर आले, आपण जेव्हा जेव्हा मिटिंग्सला बोलवलं त्या त्या ठिकाणी आले आणि आपल्या एकजुटीचा हा विजय आहे.
त्यातनं साळी, कोळी, तेली, तांबोळी, का कोष्टी, सुतार, लवार या लोकांच्या जागा खाताय तुम्ही. आणि ह्या जागा खाल्ल्याच्या नंतर तुम्ही छाती पडवताय, हा ही तर सुरुवात आहे, ये तो अभी झाकी आहे. परवा पोलीस भरतीचे निकाल लागले. काही जण म्हणायला लागले ही तर सुरुवात आहे. अरे भामट्यांनो, ही सुरुवात नाही. तुम्ही विस्थापित गोरगरिबांच्या लेकरांच्या जागा खाताय.